नमस्कार, रयतेच्या दरबारमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. निरनिराळ्या सकारात्मक प्रयत्नांची माहिती आपण आपल्या ह्या कार्यक्रमातून करून घेतो, ज्याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद. मंडळी, सकारात्मकता ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे, जी आपल्या विचारांमध्ये असू शकते. त्याचबरोबर आपण जे निरनिराळे उत्सव साजरे करत असतो ना, त्यातून सुद्धा आपल्याला सकारात्मकता मिळत असते. सध्या आपले जे उत्सव चालू आहेत, म्हणजे गणेशोत्सव आपला चालू आहे, त्यामधूनही आपल्याला खूप सारी सकारात्मकता गवसत असते. पण त्यातूनही मंडळी सध्या ह्याच्यामध्ये अनेक धोकेसुद्धा निर्माण झालेले आहेत. म्हणजे आवाजाची पातळी मर्यादेत ठेवणं आवश्यक असताना सुद्धा ही मर्यादा खूप वाढवली जाते आणि त्या ध्वनी प्रदूषणाचा त्रास प्रत्येकाला होतो आहे. आणि म्हणून डी जेची जी पातळी आहे ना, त्याची मर्यादा आपण नक्कीच पाळायला पाहिजे. त्याचबरोबर हल्ली जे लेझर बीम किंवा लेझर किरणं टाकली जात आहेत ना, त्याच्यामुळे अनेकांच्या डोळ्यांना इजा झालेली आहे, दुखापत झालेली आहे. म्हणजे हे जर का किरण आपल्या डोळ्यामध्ये गेले ना, तर डोळे चुरचुरतात म्हणा, लाल होतात, पाणी येतं, काही वेळेला तर रक्तस्रावसुद्धा होऊ शकतो. हे जर का असं घडलं ना, तर लगेच तुम्ही डॉक्टरकडे जा आणि त्याच्यावरती उपचार करा, अन्यथा आपण दृष्टी गमावू शकतो. इतके हे वाईट लेझर बीम आहेत. तर ह्याचा वापर आपण अजिबात करायला नाही पाहिजे. हे सगळं समजून उमजून सुद्धा आपण परत परत डी जे लावतोय, म्हणजे डी जेच्या दंडणात असतो आणि त्याचबरोबर लेझर बीमचा सुद्धा लखलखाट आपण करत असतो. देवाला हे सगळं हवं आहे का, हे कुठेतरी आपण विचार करायला पाहिजे. कारण हे केल्यामुळे त्या मंडळातले कार्यकर्ते असतील किंवा जवळचे लोक असतील, या सगळ्यांना सुद्धा याचा खूप विपरीत परिणाम होणार आहे, हे सगळ्यांनी ध्यानात ठेवायला पाहिजे. आणि हे जे सगळे उत्सव आहेत ना, हे आनंदाने साजरे करून त्यातून सकारात्मकता आपण नक्कीच घ्यायला पाहिजे, जी जीवन जगण्यासाठी अतिशय उपयोगाची असते. मंडळी, अशा प्रकारचं आवाहन तुमच्या कार्यक्रमातून नक्की करा, अशा अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं. म्हणूनच आज हे आम्ही आवाहन करत आहोत की आवाजाची मर्यादा पाळा, लेझर बीम वापरू नका. त्याच अनुषंगाने मंडळी, रयतेचा दरबारमध्ये आपण सगळ्यांनी सामील व्हायला पाहिजे. त्यासाठीच एकमेकांना मदत करू, एकमेकांची काळजी घेऊया आणि सगळ्यांचं जगणं समृद्ध करूया. त्यासाठीच रयतेचा दरबार.
रयतेचा दरबारमधला आपला आजचा विषय ही खूप छान आहे, अतिशय प्रेरक आहे आणि आपला आजचा जो विषय आहे ना याचा अभ्यास आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि त्यासाठी आज आपण सर्वप्रथम जाणार आहोत लंडनला, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये, आणि तिथे जाऊन आपण नतमस्तक होणार आहोत महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसमोर आणि परमेश्वराचे आपण आभार मानणार आहोत की अशा ज्येष्ठ श्रेष्ठ ज्ञानसूर्य प्रज्ञावंत अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या भारत देशामध्ये त्यांनी जन्माला घातलं. त्यांच्या ज्ञानातून, विचारातून, संस्कारातून साऱ्या मानवजातीचं कल्याण होत आहे. मंडळी, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये एकमेव पुतळा आहे आणि तो पुतळा आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स किती मानतं किंवा तिथं त्यांना कशाप्रकारे मानलं जातं ते आम्हाला या कार्यक्रमात समजलं. किंबहुना लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सच्या प्रांगणामध्ये मॅडम फक्त एकच पुतळा आहे आणि तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की त्यांना तिथं किती चांगल्या प्रमाणात किंवा मोठ्या प्रमाणात मानलं जातं.
यामागची प्रेरक कहाणी जी आहे ना ती आज आपण समजून घेणार आहोत. मंडळी, समाजाचा उद्धार करण्यासाठी योजना, उपक्रम, अभियान हे महत्त्वाचे असतातच, पण त्याचबरोबर अशा महापुरुषांचे विचार, संस्कार हेही तितकेच महत्त्वाचे असतात आणि हे विचार समाजापर्यंत पोचणंही तितकंच आवश्यक असतं. आणि ही बाब हेरली बार्टीनं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था बार्टी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे या माध्यमातून आपण विविध उपक्रम राबवतच असतो. त्याच्यातला एक महत्त्वाचा उपक्रम असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार तळागाळापर्यंत जावेत किंवा विश्वभर जावेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक वैश्विक व्यक्तिमत्व होतं. तात्कालीन सुप्रसिद्ध अशा ज्या विश्वविद्यालय होती, विद्यापीठं होती, कोलंबिया विद्यापीठ, त्याची त्यांच्याकडं डॉक्टर बा बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडं पी एच डीची पदवी होती आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स ही पण त्या त्यावेळचं खूप प्रसिद्ध असं विद्यापीठ होतं, त्याची डॉक्टर ऑफ सायन्स ही उपाधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मिळवलेली होती.
मंडळी, एकोणीसशे तेवीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा the problem of rupee, its origin and its solution हा जो शोधप्रबंध आहे ना तो लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सनी मान्य केला आणि त्यांना डी एस सी म्हणजे डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी बहाल केली. या घटनेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं बार्टी, मुंबई विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स यांच्या संयुक्त विद्यमाने एक आंतरराष्ट्रीय परिषद भरवण्यात आली. तेरा आणि चौदा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये ही आंतरराष्ट्रीय परिषद भरवण्यात आली होती.
मुंबई युनिव्हर्सिटी बार्टी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या तिघांचा असा तो संयुक्त अशी ती आंतरराष्ट्रीय परिषद होती. आणि the problem of the rupee हा जो ग्रंथ आहे, हा ग्रंथ तसा आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय मॉनिटरी पॉलिसीच्या संदर्भात ला ग्रंथ आहे तो. आणि त्याच्याच अनुषंगानं सध्याचं जे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड जो आहे किंवा आपली जी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे त्या बँकेच्या स्थापनेमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महत्त्वाचं योगदान राहिलं आहे. आणखीन the problem of the rupee हा सुद्धा ग्रंथ त्याचा एक पायाभूत ग्रंथ आहे असं तज्ज्ञांचं सुद्धा मत आहे.
या परिषदेसाठी जगभरातले विचारवंत अर्थतज्ञ उपस्थित होते आणि या परिषदेचा विषय होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अर्थविषयक संशोधन आणि त्यांचे प्रबंध.
Vice chancellor London school of इकॉनॉमिक्सचे ते उपस्थित होते. आणखीन अनेक विचारवंत, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे विचारवंत उपस्थित होते. मुंबई युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून कुलगुरू जे आहेत डॉक्टर रवींद्र कुलकर्णी साहेब ते सुद्धा उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रातून आणखीन किंबहुना तामिळनाडू, दिल्ली, हरियाणा तिथूनसुद्धा तज्ज्ञ, विचारवंत, अभ्यासक, प्राध्यापक या परिषदेसाठी उपस्थित होते. आणखीन खूप चांगल्या प्रकारे ती परिषद झाली.
या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी एस एन डी टी महाविद्यालयाच्या डॉक्टर आरती वारे मॅडम ही उपस्थित होत्या.
आणि त्या कॉन्फरन्सला जाण्याचं भाग्य तर मिळालंच, पण ॲज अ लेडीज आज जे मी इथे बोलते ते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शतशः नमन करून बोलते की त्यांच्यामुळे मला आज इथे बोलण्याचा अधिकार मिळत आहे की त्यांनी म्हणजे बरंच काम केलं आहे. ते शिक्षणाचा महामेरू तर आहेतच, पण एक स्त्रीला स्त्रीची स्वतःची आयडेंटिटी मिळावी, समान वेतन, समान म्हणजे जेंडरचा तिथे प्रश्न नसावा किंवा मॅटर्निटी जे पण जे अधिकार आहेत ॲज अ स्त्री ते त्यांच्यामुळे मला मिळाले, पूर्ण स्त्रीवर्गाला इथे मिळालेले आहेत आणि त्यांच्यामुळे मी इथे बोलू शकते. त्याच्यामुळे मी त्यांना शतशः नमन करते. आणि त्या कॉन्फरन्सचा मला पार्ट होता आलं, हा इतका अविस्मरणीय असा सुंदर अनुभव होता.
या परिषदेमध्ये विविध तज्ज्ञांनी आपली मतं मांडली.
डॉक्टर निकोल्सन जे vice chancellor London school of economics होते, ओपनिंग याच्यामध्ये ते he was available आणि त्यांनी असं मांडलं होतं की केम्ब्रिज आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या दोन विश्वविद्यालयांची, विद्यापीठांची त्यांनी तुलना केली आणि त्यांनी असं सांगितलं की केम्ब्रिज हे साम्राज्य प्रस्थापित करण्यासाठी उभारलेलं असं काही ते विद्यापीठ होतं. आणि डॉक्टर निकोल्सन हे म्हणाले होते की लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स हे असे विचारवंत निर्माण करतं की जे साम्राज्याला खिळखिळं करतं आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं कॉन्ट्रीब्युशन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आहे असं त्यांनी स्वतः आपल्या भाषणात मान्य केलं होतं.
इंडियातर्फे आपण दोनच लेडींनी पेपर तिथे प्रेझेंट केला. बाकी तिकडचे इंडियन्सच होते, पण तिथे शिकणारे एल एस सीमध्ये शिकणाऱ्या महिला जास्त होत्या. इव्हन रुथ मॅडम होत्या, त्या म्हणजे आहेत इंडियनच, पण त्या तिथल्या हेड ऑफ the department होत्या. त्यामुळे ते एक वेगळंच त्यांचं व्यक्तिमत्व आम्हाला तिथे पाहायला मिळालं. आणि माझ्या पेपरचं नाव होतं Doctor Babasaheb Ambedkar world's greatest economist असं माझ्या पेपरचं प- नाव होतं. त्याच्यावर मी तिथे थोडं प्रेझेंट केलं होतं आणि त्या विषयावर पहिल्यांदाच मी बोलले आणि अत्यंत म्हणजे ते सगळं इंटरनॅशनल वातावरण वगैरे, त्यामुळे तो खूप अनुभव खूप छान होता माझा.
The problem of rupee किंवा रुपयाची समस्या, त्याचं मूळ आणि त्यावरील उपाय हा जो प्रबंध आहे ना, तो आज जगभरातल्या अर्थव्यवस्थेसाठी मार्गदर्शक आहे. या प्रबंधामध्ये इंग्रजांनी भारतीय अर्थव्यवस्थेचं कसं शोषण केलं हेही मांडण्यात आलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो the problem of the rupee हा जो ग्रंथ किंवा आपला प्रबंध जो प्र तिथं सादर केला होता, त्या सादर केलेल्या प्रबंधातून सुद्धा इंग्रजांनी भारतीय अर्थव्यवस्था कशा व्यवस्थेचं कशा प्रकारे दोहन केलं किंवा एक्सप्लॉटेशन केलं ते त्यांनी अधिकृतपणे त्याच्यात मांडलं होतं. प्रबंध मान्य करण्यासाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बरेच प्रॉब्लेम्स आले होते आणि शेवटी तो प्रॉब्लेम प्रबंध इंग्रजांच्या विचारवंतांच्याकडून त्यांनी मान्य करून घेतला.
ज्या एल एस सीमध्ये आम्ही गेलो तिथे आम्ही राहिलो, थोडे तासच राहिलो, पण त्यांनी त्या एल एस सीनी त्यांचा प्रबंध नाकारला होता, पी एच डीचा प्रबंध नाकारला होता त्या काळी. तिथे तर आपण कोणी आपले ओळखीचे नाही, काहीच नाही, एवढं त्यांनी इंडियातून पुन्हा डबल तिथे गेले होते प्रबंध लिहिण्यासाठी आणि अक्षरशः त्या काळी त्यांनी त्यांचा प्रबंध नाकारला. पण त्या माणसाने हार मानली नाही, त्यांनी पुन्हा तो प्रबंध लिहून त्याच्यातले जे पण त्यांचे जे कुठले क्वे क्वेरीज आले होते ते सगळे पुन्हा सॉल्व केले आणि मग गाईड त्यांना म्हणाले की हे माझं भाग्य आहे की मला तुमच्यासारखे स्टुडंट मिळाले. म्हणजे ही किती वेगळी गोष्ट आहे, ही अत्यंत वेगळी गोष्ट आहे की तिथले गाईड असे म्हणतात की मला तुमच्यासारखा स्टुडंट भेटला. मग ह्यापेक्षा दुसरी पावती अशी दुसरी काही असूच शकत नाही असं मला वाटतं.
मंडळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो शोध प्रबंध आहे ना, तो मूळ इंग्रजीमध्ये आहे, त्याचा मराठी अनुवाद करण्यात आलेला आहे आणि हा ग्रंथ सर्वांनी वाचावा, अभ्यासावा यासाठी बार्टीतर्फे विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत.
तो ग्रंथ आपण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत जावा असा आपण गेले वर्षभर आपण उपक्रम केलेला आहे. एक जानेवारीला भीमा कोरेगाव इथं एक मोठा आपला कार्यक्रम होतो, विजय दिवस आपण साजरा करत असतो. वीस ते पंचवीस लाख लोक एकत्रित होतात. यावर्षी आपण तिथं एक बुक फेअरचं आयोजन केलं होतं. Doctor Babasaheb Ambedkar wisdom book fair असं आपण त्याला नाव दिलं होतं आणि त्याचा जो थीम होता the problem of the rupee हा त्याचा थीम होता. आणि हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत जावा म्हणून आपण गेल्या वर्षभर प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्व कार्यक्रमात आपण हा ग्रंथ ठेवलेला आहे. किंबहुना पुणे बुक फेस्टिवल जो झाला होता तिथंसुद्धा बार्टी इन्व्हॉल्ड होते आणि त्याचासुद्धा theme the problem of the rupee हा ठेवला होता आपण.
या ग्रंथामध्ये नेमकं काय मांडण्यात आलेलं आहे तेही आपण समजून घेऊया. अठराशे तेहतीस ते एकोणीसशे पंधरा या कालखंडामध्ये ब्रिटिश लोकांनी भारत देशामध्ये कशा प्रकारे कर पद्धती लागू केल्या आणि त्यातून मिळालेल्या पैशांचा उपयोग बेजबाबदारपणे केला याचं विवेचन आहे. भारतामध्ये सुवर्ण परिमाणाऐवजी सुवर्ण विनिमय परिमाण वापरून त्यांनी भारताची प्रचंड लूट केली, तीही दोनशे वर्ष. भारतीय रुपयाच्या प्रमाणकासंबंधी सतत धोरणात बदल केल्यामुळे त्याचे दुष्परिणाम जनतेला भोगावे लागले. त्याचा संपूर्ण लेखाजोखा या प्रबंधात आहे. या ग्रंथामध्ये एकंदर सात प्रकरणं आहेत. पहिल्या प्रकरणामध्ये भारतीय चलन पद्धतीत ब्रिटिशांनी प्रथम दुहेरी परिमाण वापरलं आणि त्यात सोनं हे मुख्य प्रमाणक असून बरोबरीने चांदी हेही प्रमाणक होतं आणि त्या बाबतीतली चर्चा आहे. दुसऱ्या प्रकरणामध्ये चांदीच्या प्रमाणकामुळे रुपयाशी असलेलं समान मूल्य कसं विस्कळीत झालं याची माहिती आहे. तिसऱ्या प्रकरणामध्ये चांदीच्या प्रमाणकामुळे रुपयाचं मूल्य कसं अस्थिर होतं याविषयी माहिती आहे. चौथ्या प्रकरणात रुपयाचं चलन सुवर्ण प्रमाणकाकडे कसं वाहत गेलं याची साधारण मांडणी आहे. पाचव्या प्रकरणामध्ये सुवर्ण परिमाणापासून सुवर्ण विनिमय परिमाणापर्यंत कसकसा बदल घडत गेला याची माहिती आहे. सहाव्या प्रकरणामध्ये विनिमय प्रमाणकाच्या स्थिरतेवर चर्चा केली आहे आणि शेवटचं सातवं प्रकरण सोन्याच्या प्रमाणकाकडे परत जाण्याची मीमांसा आहे. अतिशय उच्च दर्जाचा हा प्रबंध आहे जो आपल्या अर्थव्यवस्थेसाठीही मार्गदर्शक आहे. आज जागतिकीकरणामध्ये भारताची अर्थव्यवस्था ज्या मानकांवर उभी आहे त्याचे दुष्परिणाम आजही आपल्याला बघायला मिळत आहेत, कारण ब्रिटिशांनी दिलेली चलन व्यवस्था आजही आपल्याकडे आहे, ज्यामुळे आर्थिक विषमता प्रचंड प्रमाणात आपल्याकडे आहे. ही आर्थिक विषमता दूर करायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अर्थशास्त्रीय सिद्धांत समजून घेऊन ते आपण आचरणात आणण्याची गरज आहे. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा The Problem of Rupee Its Origin and Solution हा शोधप्रबंध आपण अभ्यासायला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मूलतः इकॉनॉमिस्ट होते आणि मी व्यक्तिशः असंच म्हणेन की he was the greatest economist of the world. आपण जे तीन इकॉनॉमिस्ट जे मानतो की ज्यांनी लेसेस फेअर असा सिद्धांत मांडला, की फ्री ट्रेडचा सिद्धांत मांडला, डॉक्टर त्याच्यानंतर जे कार्ल मार्क्स यांनी सोशल कॉन्ट्रॅक्ट हा जो सिद्धांत मांडला इक्वॅलिटीचा किंवा कम्युनिझमचा, आणि त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय दळण चलन व्यवस्था कशी असावी असा सिद्धांत मांडणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तेवढेच महान अर्थतज्ञ होते असं मला वाटतं. आणि हे मी समजून चुकलो, म्हणजे that is my understanding after this international conference. आणखीन त्यांचं ते जे अर्थतज्ञ असणारं जे व्यक्तिमत्व आहे किंवा तो जो विचार आहे तो सर्व समाजापर्यंत पोहोचावा म्हणून आपण the problem of the rupee हा विषय सर्वांच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्याची जे मराठीतली जी भाषांतरित पुस्तकं आहेत त्याचे आपण स्पेशल ऑर्डर केलेले आहेत आणि ते आपण सर्वांच्यापर्यंत पोहोचवतो आहेत.
अशा प्रकारची आंतरराष्ट्रीय परिषद आता दरवर्षी भरवण्यात येणार आहे.
आणि त्या अनुषंगानं मुंबई युनिव्हर्सिटी आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स यांच्यामध्ये एक एम ओ यूसुद्धा झाला, मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग. आणि दरवर्षी अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय परिषद व्हावी अशा अनुषंगानं आपल्या सगळ्यांचेच प्रयत्न चालू आहेत. मॅडम, डॅवोस इथं एक वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम होत असते की पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप असा त्याचा एक मुख्य उद्देश असतो. तशाच प्रकारे doctor Babasaheb Ambedkar international economic conference Mumbai university आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि बार्टी या अनुषंगानं दरवर्षी व्हावी असं आम्ही त्यावेळेला ठरवलं आहे. आणि त्याच्याच अनुषंगानं एक आंतरराष्ट्रीय अर्थव्यवस्था किंवा इकॉनॉमिक्स कशाप्रकारे चाललं आहे त्याच्या अनुषंगानं एक इंटलेक्च्युअल डिस्कोर्स आंतरराष्ट्रीय स्तरावर व्हावा आणि त्याच्याच अनुषंगानं सर्वांनाच, विचारवंतांना, अभ्यासकांना, अर्थशास्त्रज्ञांना त्याचं एक मार्गदर्शन व्हावं, त्यांना आपले विचार मांडण्यासाठीचा एक प्लॅटफॉर्म मिळावा अशा अनुषंगानं आपण ही सुरुवात केली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण जगासाठी प्रेरणास्त्रोत आहेत याचा सार्थ अभिमान प्रत्येक भारतीयांना आहेच आणि त्याच अनुषंगाने बार्टीतर्फेही विविध प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यातही कौशल्य प्रशिक्षणावरती जास्त भर देण्यात येत आहे.
आपण स्किल डेव्हलपमेंट या विषयावर जास्त भर दिला आहे. स्किल डेव्हलपमेंटवर भर देण्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की तिथं स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी किंवा रोजगाराच्या संधी शोधण्यासाठी एक व्यक्ती स्वतःच्या पायावर उभा राहतो, जीवनात यशस्वी होतो किंवा एक कुटुंब उभा राहतं आणि स्वतःच्या जीवनाची सुरुवात करतं. आणि त्याच्यामुळं आपण स्किल डेव्हलपमेंट या विषयावर फार भर दिला आहे. आणि त्याच्यामध्ये अगदी I G T R जे आहे, Indo Indo German tool room असेल, आंतरराष्ट्रीय पातळीवरचं प्रशिक्षण औरंगाबाद इथं देतात. तसेच लर्निट स्किल इंडिया आहे की नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन जे आहे त्यांचं ती सी एस आरची कंपनी आहे आणि देश देशातील सगळ्यात मोठी अशी सी एस आरची कंपनी आहे आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण संपूर्ण राज्यभर आपल्या मुलांना स्किल डेव्हलपमेंटचे ट्रेनिंग देतो आहोत. तसेच I C I C I foundation आहे, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण ट्रेनिंग देतो आहे. टाटा ग्रुप जो आहे त्यांची टाटा स्ट्राईव्ह नावाची एक सी एस आर कंपनी आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण आपल्या मुलांना इलेक्ट्रिशियनचे कोर्सेस असतील, हार्डवेअरचे कोर्सेस असतील, सॉफ्टवेअरचे कोर्सेस असतील, बांधकाम उद्योगात उपयुक्त होणारे असे जे कोर्सेस आहेत, डाटा एंट्री ऑपरेटरचे कोर्सेस आहेत किंवा अकाउंट असिस्टंट अशा प्रकारचे कोर्सेस आहेत, या सगळ्या कोर्सेसची आपण प्रशिक्षणं देतो आहोत.
निटकॉम किंवा नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्निकल कन्सल्टन्सीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे.
निटकॉम एक आहे, National Institute for Telecom Technical Consultancy, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपली आत्ता या क्षणी पाच हजारच्या वर प्र मुलं प्रशिक्षण घेत आहेत. आणखीन या सगळ्या मुलांना ते जॉब ऑपॉर्च्युनिटीसुद्धा देणार आहेत, आंतरराष्ट्रीय पातळीवरचं सर्टिफिकेट देत आहेत आणि हे सगळं प्रशिक्षण घेत असताना आपण या मुलांना स्टायपंडसुद्धा देतो आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सगळे उपक्रम करतो आहोत. आमचे जे माननीय सचिव साहेब होते सुमंतजी भांगे साहेब यांचं मार्गदर्शनसुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला आम्हाला महत्त्वाचं राहिलं. आणि सध्याचे आमचे जे नवीन सचिव आहेत श्री विजय वाघमारे साहेब, त्यांचंसुद्धा मार्गदर्शन या अनुषंगानं फार महत्त्वाचं राहिलेलं आहे. आणि या सगळ्याच्या माध्यमातून आपण आपल्या मुलांना स्टायपेंडसुद्धा देतो आहे, सर्टिफिकेशन देतो आहे आणि जॉबची अपॉर्च्युनिटीसुद्धा देतो आहे. त्याच्यामुळं खूप चांगल्या प्रकारे एक यशस्वी होण्यासारखा हा उपक्रम आहे आणि याच्याबद्दल सगळ्या मुलांच्याकडून आणि समाजातच एकूण पॉझिटिव्ह वातावरण आहे.
त्याचबरोबर एम पी एस सीसाठीही बार्टीतर्फे विविध प्रशिक्षणं देण्यात येत आहेत.
मॅडम, जसं पुणं आहे, पुण्यामध्ये मुलांची संख्या स्पर्धा परीक्षांच्या तयारीच्या अनुषंगानं सगळ्यात जास्त आहे. इथंसुद्धा आपण एम पी एस सीसाठी यावर्षी पहिल्यांदा एक हजार मुलं बार्टीच्या माध्यमातून एम पी एस सीचं प्रशिक्षण घेत आहेत. एम पी एस सीवर बार्टीच्या माध्यमातून एवढा भर आत्तापर्यंत नव्हता आणि आत्ता यावेळेला आपली तेराशे मुलं ही एम पी एस सीचं प्रशिक्षण घेत आहेत. त्यातली एक हजार मुलं पुण्यात आहेत आणि तीनशे मुलं नाशिक इथं आहेत. सुरुवातीला आपण पन्नास मुलांच्यासाठीच पुण्यामध्ये आपण अर्ज मागवले होते, पण प्रचंड प्रतिसाद जेव्हा पाहिला, आठ हजार ॲप्लिकेशन आले होते, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रातून त्याची डिमांड पाहिल्यानंतर आणि पुणे हे महाराष्ट्रासाठी स्पर्धा परीक्षेचं एक महत्त्वाचं केंद्र आहे, मग आपण इथं माननीय सचिव, तत्कालीन सचिव सुमनजी भांगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ती संख्या वाढवली.
शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्रिसूत्री आहे ना, ती आपण आचरणात आणण्याची गरज आहे. त्याचबरोबर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जीवन प्रवास किंवा त्यांनी वेगवेगळे लिहिलेले शोधप्रबंध असतील, त्यांचं साहित्य असेल, त्यांचे विचार असतील, त्यांचे संस्कार असतील, या साऱ्याचा अभ्यास करून ते आचरणात आणण्याची गरज आहे.
जेणेकरून आपण आपला समाज घडवू शकतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार समजणं, उमजणं आणि आपल्या आचरणात आणणं, त्यांचा विचारांचा अभ्यास करणं, आणखीन तो इतरांच्यापर्यंत पोचवणं, आपल्या जीवनात आचरणात आणणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि बाबासाहेब आंबेडकर यांची जी चळवळ आहे ती मूलतः एक अभ्यासाची चळवळ आहे, विचाराची चळवळ आहे, ती एक वैश्विक चळवळ आहे. तो विचार हा वैश्विक विचार आहे. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेमध्ये जे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे जे मानवीय मूल्ये जी येतात ती मूल्य याच सिक्वेन्समध्ये येतात आणि तो विचार सगळ्यांनीच आपल्या वैयक्तिक जीवनात, कौटुंबिक जीवनात, सामाजिक जीवनात आणणं हाच आपल्या सगळ्यांच्यासाठीचा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा दृष्टिकोन ठरेल असं वाटतं.
थोर विभूती भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शतशः नमन. त्यांच्यामुळे साऱ्या जगाचा उद्धार होत आहे आणि म्हणूनच त्यांचे हे जे शोधप्रबंध आहेत ना ते अत्यंत उपयोगी आहेत. म्हणजे हा जो शोधप्रबंध आहे ना तो आज जगाच्या अर्थव्यवस्थेसाठी अत्यंत मार्गदर्शक आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी तो अभ्यासायला पाहिजे आणि त्यासाठी बार्टी आपल्याला नक्कीच मदत करत आहे. त्याच अनुषंगाने आपला आजचा विषय तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही जरूर जरूर आम्हाला कळवा. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे रयतेचा दरबार ॲट जीमेल डॉट कॉम. जरूर आमच्याशी संपर्क साधा. तुमच्याकडे काही माहिती असेल, सूचना असतील, प्रश्न असतील ते तुम्ही आमच्यापर्यंत नक्कीच पोचवा. रयतेचा दरबारमधले हे जे सगळे एपिसोड आहेत ना हे तुम्ही वारंवार बघू शकता आमच्या यूट्यूब चॅनलवरून. Janata Darbar, रयतेचा दरबार या दोन्ही नावाने आमचे यूट्यूब चॅनल आहे जी तुम्ही लाईक करायला पाहिजे आणि सबस्क्राईब करण्याचीही गरज आहे. रयतेचा दरबार आम्ही प्रसारित करत असतो दर सोमवारी रात्री नऊ वाजता सह्याद्री वाहिनीवरून. सोमवारचाच हा एपिसोड आम्ही पुनःप्रसारित करत असतो दर शनिवारी सकाळी आठ वाजता सह्याद्री वाहिनीवरून. सोमवार रात्र नऊ, शनिवार सकाळ आठ हे जे दोन्ही एपिसोड आहेत ना हे तुम्ही लाईव्ह बघू शकता सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवरून. जरूर बघत राहा, कारण आम्ही ही जी माहिती तुम्हाला सांगतोय ना या माहितीच्या उपयोगामुळे अनेकांचे लाभ होत आहेत किंवा होऊ शकतात. हा मात्र त्यासाठी ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण सगळ्यांनी पोचवायला पाहिजे. त्यासाठी रयतेचा दरबारमध्ये आपण सामील व्हायला पाहिजे. त्यासाठीच एकमेकांना मदत करू, एकमेकांची काळजी घेऊया आणि सगळ्यांचं जगणं समृद्ध करूया. त्यासाठीच रयतेचा दरबार.